हाय गाईज, आज आपण घरच्या घरी होममेड पाणीपुरी कशी बनवायची हे बघणार आहोत. पाणीपुरीच्या पुऱ्या देखील आज आपण घरीच बनवणार आहोत. या खूप म्हणजे खूप छान होतात आणि घरी बनवलेली पाणीपुरी विकतच्यापेक्षाही टेस्टी लागते. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. या पाणीपुरीच्या पुऱ्या विकतच्यापेक्षाही टेस्टी लागतात आणि बिलकुल नरम वगैरे पडत नाही, खूप छान खुसखुशीत होतात, कडक होतात आणि या विकतच्या पुऱ्यापेक्षा खूप हलक्या आहेत खायला. तुम्ही खरंच बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला आणि त्यानंतर कधीच तुम्ही विकतच्या पुऱ्या किंवा विकतची पाणीपुरी खाणार नाही, घरीच बनवून खाल. या पुऱ्या बनवण्यासाठी मी खूप टिप्स सांगितलेल्या आहेत व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच आज आपण तिखट पाणी, गोड पाणी तसेच पाणीपुरीसाठीचं सारण किंवा स्टफिंग कसं बनवायचं हे देखील आपण एकाच व्हिडिओत बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता सर्वात अगोदर आपण पाणीपुरीसाठीच्या पुऱ्या कशा बनवायच्या हे पाहूया. तर पुरी बनवण्यासाठी मी एक छोट्या कपाने मेजरमेंट घेते. त्या कपाने मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे आणि एक कप गव्हाचं पीठ घेते. रवा घेताना आपल्याला बारीक घ्यायचा आहे. त्यात वन फोर्थ चमचा पापडखार घालायचा आहे. पापडखार घातल्यामुळे पुऱ्या नरम पडत नाही, छान कडकच राहतात. पापडखार, रवा आणि पीठ व्यवस्थित मिक्स झालं की आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर आता मेजरमेंट घेण्यासाठी आपण जो कप घेतलेला आहे त्या कपाच्या अर्ध पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपण नॉर्मल पुरीसाठी जसं पीठ मळतो कडकवालं, तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सर्व पाणी मी घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि हे आता व्यवस्थित एकजीव करून घेते, मळून घेते. आपल्याला यात अजून एक ते दोन चमचे पाणी लागेल फक्त, कधी कधी रव्यावर डिपेंड आहे, त्यामुळे एक दोन चमचे पाणी कमी जास्त लागू शकतं. अन्यथा आपल्याला ज्या कपाने आपण रवा घेतलेला आहे त्या कपाच्या अर्धच पाणी घ्यायचं आहे. वरती यात मी अजून एक ते दोन चमचे पाणी घातलेलं आहे फक्त. आणि आता हे एवढ्याच पाण्यात व्यवस्थित मऊ करून घेते, व्यवस्थित मळून घेते. जेवढं आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊ तेवढ्या आपल्या पुऱ्या छान फुलतात, त्यामुळे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल कशा प्रकारे मी पीठ मळून घेते. तर पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि याला जर आपण बोटाने प्रेस केलं तर खूप जोर लावावा लागतो, तेव्हा बोट जाते मध्ये. अशाच प्रकारे पीठ आपल्याला छान कडक भिजून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला ओल्या कपड्यात एक तासासाठी गुंडाळून ठेवायचं आहे रेस्टसाठी. त्यानंतर आपण त्याच्या पुऱ्या बनवून घेऊयात. हे पीठ मळण्यासाठी मला एक कप आणि थोडंसं वरती पाणी लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आता पीठ आपलं रेस्ट होतंय तोवर आपण गोड पाणी आणि तिखट पाणी कसं बनवायचं हे पाहूयात. सुरुवातीला आपण गोड पाणी कसं बनवायचं हे पाहूयात. तर गोड पाणी बनवण्यासाठी चिंच आणि गूळ मी अर्धा तास अगोदर भिजत ठेवला होता. दोन्हीही आपल्याला सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचे आहे. दोन्हीही मी अर्धा अर्धा कप घेतलेले होते. चिंच यातले मी काढून घेतलेले आहे आणि आता हे दोन्हीही आपण व्यवस्थित गाळणीने गाळून घेऊयात, म्हणजे एकसारखं पाणी तयार होईल. कधी कधी गुळात कचरा वगैरे असतो, तसेच चिंचेचे देखील टरफल किंवा साल असतात, ती मग व्यवस्थित साईडला निघतात, त्यामुळे हे आपल्याला अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. आता एकसारखं पाणी तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आता आपल्याला हे पाणी एका मोठ्या पातेल्यात घालायचं आहे आणि ते गॅसवरती ठेवायचं आहे. हे पाणी आता आपण दोन तीन मिनिट छान उकळून घेणार आहोत, यामुळे गोड पाण्याची टेस्ट अजूनच छान येते.
या पाण्याला अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. हे पाणी मी आता दोन तीन मिनिट छान उकळवून घेते. पाणी असं दोन तीन मिनिट व्यवस्थित उकळलं की हे थोडंसं घट्ट होतं. त्यानंतर आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी आता आपल्याला खाली उतरवून घ्यायचं आहे. आता या पाण्याची टेस्ट अजूनच चटपटीत यावी यासाठी आपल्याला यात काही मसाले घालायचे आहे. या छोट्या चमच्याने मी एक चमचा पाणीपुरी मसाला घालते, अर्धा चमचा चाट मसाला घालते, अर्धा चमचाच काळं मीठ घालते, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. वन फोर्थ चमचा मीठ घेतलेला आहे मी. आणि आता हे सर्व मसाले आपल्याला पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे खूप छान चटपटीत टेस्ट येते या पाण्याला. तर आपलं एकदम परफेक्ट चटपटीत आंबटगोड पाणी तयार आहे. हे मी आता साईडला ठेवते. लगेच आपण तिखट पाणी कसं बनवायचं हे पाहूया. तर तिखट पाणी बनवण्यासाठी आपल्याला मूठभर अशी कोथिंबीर घ्यायची आहे, त्याचा अर्धा पुदिना घ्यायचा आहे, तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, एक इंच अद्रक घ्यायचं आहे, तीन लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आणि एक छोटं लिंबू घ्यायचं आहे. लिंबू आपल्याला यात पिळून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, चटणीचा कलर चेंज होत नाही आणि मग आपलं तिखट पाणीही काळं पडत नाही, छान हिरवंगार पाणी तयार होतं. आता आपल्याला यात पाणी घालून याची छान बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. हे मी आता दुसऱ्या एका मोठ्या भांड्यात ओतून घेते आणि यात आता अजून पाणी ॲड करते. दीड लिटरच्या आसपास यात मी पाणी घातलेलं आहे, तरीही हे मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे यात मी अजून थोडंसं पाणी ॲड करते. तिखट पाण्याची कन्सिस्टन्सी आता एकदम परफेक्ट आहे, तुम्ही पाहू शकाल. आता या पाण्याला चटपटीतपणा येण्यासाठी मी पाऊण चमचा चाट मसाला घालते, दोन चमचे पाणीपुरी मसाला घालते, पाऊण चमचाच काळं मीठ घालते, चवीनुसार मीठ घालते. मसाल्याचं मेजरमेंट घेण्यासाठी मी पोहे खायचा मोठा चमचा घेतलेला नाहीये, छोट्या चमच्याने सर्व मेजरमेंट घेतलेलं आहे. या पाण्यातलं आता आपल्याला सर्व मीठ विरघळेपर्यंत पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याची टेस्ट करून पाहायची आहे, काही कमी जास्त वाटत असेल तर घालायचं आहे, परंतु हे मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे. तुम्ही या प्रकारे पाणी बनवाल तर तुम्हाला अजून काही यात ॲड करायची गरज पडणार नाही. तर आता आपलं तिखट आणि आंबटगोड दोन्हीही पाणी तयार आहे. आता आपण स्टफिंग कसं बनवायचं हे पाहूया. स्टफिंग बनवण्यासाठी मी चार बटाटे उकडवून घेतलेले आहे. बटाटे आता आपल्याला असे मॅश करून घ्यायचे आहे. एकदम बारीक मॅश करायचे नाही, त्यात असे छोटे छोटे तुकडे राहतील असे मॅश करून घ्यायचे आहे. तसेच स्टफिंगसाठी मी एक कप पांढरे वाटाणे हळद आणि मीठ घालून शिजवून घेतलेले आहे, ते देखील मी यात मिक्स करून घेते. यामुळे पाणीपुरीची टेस्ट अजूनच वाढेल. पण तुमच्याकडे जर पांढरे वाटाणे नसतील तर तुम्ही फक्त बटाट्यापासून देखील स्टफिंग बनवू शकता. यात आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, कांदा घालायचा आहे. कांदा आणि कोथिंबीरमुळे पाणीपुरीची रंगतच वाढते, त्यामुळे हे आपल्याला आवर्जून घालायचं आहे. आता स्टफिंगला देखील आपण थोडासा चटपटीतपणा देऊयात. त्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा पाणीपुरी मसाला घालायचा आहे. वाटाण्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे यात मीठ घालत नाही, तुम्ही यात थोडंसं मीठ घालू शकता. त्यानंतर थोडासा तिखटपणा येण्यासाठी यात मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, अगदी वन फोर चमचा ते अर्धा चमचा.
आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. स्टफिंग आताच किती चटपटीत दिसते तुम्ही पाहू शकाल. आपलं तिखट पाणी, आंबट गोड पाणी आणि आता स्टफिंगही तयार आहे, तुम्ही पाहू शकाल. आता आपण पुऱ्यांकडे वळूया. पीठ आपलं छान रेस्ट झालेलं आहे. जवळपास एक ते दीड तास ठेवलं होतं मी याला. याला आता आपल्याला थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. मऊ करून घेतल्याच्या नंतर याला मी आता दोन पार्टमध्ये डिवाइड करते आणि याचा आता आपल्याला असा लंबगोल आकाराचा रोल करायचा आहे. आणि आता पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे, छोटे छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहे एकसारख्या. याची साईज तुम्ही पाहू शकाल. आता या सर्व कणकेचे मी असे एकसारखे छोटे छोटे गोळे करून घेते. त्यानंतर आपण त्याच्या पुऱ्या बनवून घेऊयात. असे छोटे छोटे गोळे करून झाल्याच्या नंतर आपल्याला आता याला असं मऊ करून घ्यायचं आहे, लाट्या करून घ्यायच्या आहेत अशा गोल गोल गोळ्या. साईज तुम्ही पाहू शकाल. आता काही लाट्या मी करून घेतलेल्या आहे, काही नंतर बनवणार आहे. या मी ओल्या कपड्याखाली झाकून ठेवते. आता लगेच आपण पुऱ्या लाटून घेऊयात. तर पोलपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ पोलपाटाला चिटकत नाही. आणि त्यानंतर आता आपल्याला अशा पातळ पातळ पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकाल. आपल्याला सगळ्यांना पाणीपुरीचा आकार तर माहीत असतो, त्या आकारानुसार आता आपल्याला अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. या पुऱ्या बनवायला खूप सोप्या आहे आणि खूप झटपट लाटल्या जातात. आपल्याला पोळी लाटून त्याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या नाही आहे, त्याने चांगला रिझल्ट येत नाही. अशा आपल्याला सिंगल सिंगलच पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. काहीही वेळ लागत नाही, खूप झटपट तयार होत आहे, तुम्ही पाहू शकाल. आता काही पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहे. या पुऱ्या लाटून झाल्या की लगेच आपल्याला ओल्या कपड्यावरती ठेवायच्या आहे आणि वरतून देखील ओला कपडा टाकायचा आहे. यामुळे पुऱ्या कडक होत नाही आणि तळताना देखील छान फुगतात, त्यामुळे ओला कपडा आपल्याला कंपल्सरी यावरती टाकायचा आहे. आता राहिलेल्या सर्व पुऱ्या देखील मी बनवून घेते आणि त्यानंतर ओल्या कपड्याखाली ठेवते. सर्व पुऱ्या लाटून झाल्याच्या नंतर अर्धा तास आपल्याला त्याला रेस्ट द्यायचा आहे आणि त्यानंतर पुऱ्या तळायला घ्यायच्या आहे. अर्ध्या तासानंतर आता आपण पुऱ्या तळायला घेऊया. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर पुऱ्या फुगत नाही, चपट्या होतात. पुरी तेलात टाकल्या टाकल्यास किती टम्म फुगलेले आहे तुम्ही पाहू शकाल. आता आपल्याला याची साईड चेंज करत करत पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहे. तसेच पुऱ्या आपल्याला सोनेरी कलरपेक्षा थोड्याशा डार्क होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे, नाहीतर मग पुऱ्या व्यवस्थित तळल्या गेल्या नाही तर त्यानंतर नरम पडतात. त्यामुळे पुऱ्या आपल्याला छान खमंग होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. आपली प्रत्येक पुरी किती टम्म फुगते तुम्ही पाहू शकाल. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरी तेलात टाकल्याच्या नंतर आपल्याला त्यावरती तेल उडवत राहायचं आहे, असा झाऱ्या हलवत राहायचं आहे आणि पुरीवरती तेल उडवत राहायचं आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकाल पुऱ्या किती छान टम्म फुगतात. तर पुऱ्याचा नॅचरल कलर तुम्ही पाहू शकाल कशा दिसताय. तर अशाच कलरच्या आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. यामुळे पुऱ्या खमंगही लागतात आणि नंतर नरम पडत नाहीत. आता अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व पुऱ्या मी तळून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. आत्तापर्यंतची आपली प्रत्येक पुरी तुम्ही पाहू शकाल किती छान टम्म फुगलेले आहेत. तर सर्व पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहे. पुऱ्याला कलर किती सुरेख आलेला आहे तुम्ही पाहू शकाल आणि प्रत्येक पुरी छान टम्म फुगलेली आहे. तेवढ्या पिठापासून आपल्या सत्तर ते ऐंशी पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तसेच आपलं तिखट आणि चटपटीत आंबट गोड पाणी देखील तयार आहे. तसेच आपलं सारण देखील तयार आहे. पाणीपुरीची सर्व तयारी झालेली आहे. आता आपण पुरीचा रिझल्ट पाहूयात आणि पाणीपुरी बनवूयात. आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल, प्रत्येक पुरी अशी टम्म फुगलेली आहे आणि छान क्रिस्पी झालेली आहे. एकही पुरी लूज पडलेली नाहीये. खरंच खूपच छान झालेल्या आहेत या पुऱ्या आणि खूपच चवदार झालेल्या आहेत. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट आंबट गोड पाणी घालून पाणीपुरी बनवू शकता आणि खाऊ शकता. खूप म्हणजे खूपच भन्नाट लागते. मला तर आता बिलकुलच कंट्रोल होत नाहीये, कधी तोंडात जाईल असं झालंय. वासही खूपच मस्त येतोय आणि खरंच खूपच भन्नाट अप्रतिम झालेली आहे पाणीपुरी. आता तुम्ही अशी सिंगल पुरी भरून खाऊ शकता किंवा अशी पाणीपुरी प्लेट बनवून खाऊ शकता. खूपच भन्नाट लागते. तर फ्रेंड्स, ही पाणीपुरी तुम्ही नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला आणि तुमच्या पाणीपुरीच्या पुऱ्या किंवा पाणी कधीही फसणार नाही. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.